मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 23व्या श्लोकाचा आढावा घेणार आहोत. त्याआधी 22व्या श्लोकात रामदास स्वामी काय म्हणतात ते बघूयात. 22व्या श्लोकात रामदास स्वामींनी सांगायचा प्रयत्न केलाय की हे मना, तू स्वतःचे हित करून घे आणि श्रेयस्कर काय आणि प्रेयस्कर काय हे जाणून घे. आणि हे करत असताना तू करत असलेले काम जसे विज्ञानावर पारखून बघतोस तसेच ते संपूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने पूर्ण करायचा प्रयत्न कर. जशी रामदास स्वामींनी रामरायाच्या भक्तीने त्यांच्या श्रेष्ठत्वाचे विचार गुणगान करतात, तसेच ते बुद्धिमान, चतुर, अष्टसिद्धी नवनिधीचे प्रदाता असणाऱ्या पवनसुत हनुमंतांचा देखील आपल्याला दाखला देतात आणि म्हणतात की त्यांना सुद्धा सर्वांपुढे किंवा त्यांना सुद्धा हे रामदूत म्हणून घेणे हे जास्त श्रेयस्कर वाटत होते. तेही रामनामामध्ये तल्लीन होणे त्यांना भाग्याचे वाटत होते. तर तूही तसेच कर आणि रामनामामध्ये रममाण हो. प्रभू रामचंद्र हे त्रैलोक्याचे स्वामी आहेत आणि ते जगाचं कल्याण करण्यासाठीच आहेत. आता 23व्या श्लोकात ते काय म्हणतात ते बघूयात. श्लोक असा आहे: न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही, घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. आता शब्दार्थ असा येतो बघा की हे मना, या राघवा वाचून इतरांच्या काही बोलणंच नको. लोकांमध्ये ही वायफळ बडबड करत राहिल्याने तू कधी सुखी होणार आहेस? क्षणोक्षणी जसा काळ पुढे सरकत जाईल ना, तसं तुझं आयुष्यही तुझं कमी होत जाणार आहे. आणि जेव्हा मृत्यू समय जवळ येईल तेव्हा कोण बरं तुला सोडवू शकेल या सगळ्या गुंत्यातून. आता भावार्थाचा विचार करताना ना माझ्यासमोर खूप साऱ्या गोष्टी येत होत्या. पण पहिल्यांदी असं वाटलं की आपण आधीच्या श्लोकाचा थोडासा एक आधार घेऊयात की त्याच्यामध्ये त्यांनी खूप स्पष्टपणे सांगितलं की श्रेयस्कर काय आणि प्रेयस्कर काय, आणि आपण त्याच्याबद्दल आधीच्या श्लोकामध्ये बोललोय सुद्धा की त्याचा तुम्ही रेफरन्स बघू शकता किंवा आधीच्याही काही श्लोकांमध्ये या गोष्टींचा उल्लेख येतो, तर तुम्ही आधीचंही पॉडकास्ट बघा, ऐका. तर आपण जेव्हा आधी विचार करत होतो मागच्या श्लोकामध्ये की श्रेयस्कर काय आहे आणि प्रेयस्कर काय आहे, तेव्हा प्रेयस्करमध्ये आपण एका गोष्टींचा विचार केला की व्यायाम असेल, डाएट असेल, करिअर चॉईसेस असतील किंवा इवन दो मी काय फॅशन फॉलो करते, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा प्रेयस्करमध्ये पडतात. तर आपला वेळ ह्याच्यामध्ये वाया जातो का हो? म्हणजे आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट मनापासून करायची इच्छा नसते किंवा एखाद्या दाखवण्यासाठी म्हणून आपण करत असतो की त्या ग्रुपमध्ये राहावं म्हणून, तर ती किती सहजतेने आपण करू शकतो का? का त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतायत? ती धडपड होती आपली की त्या ग्रुपमध्ये राहण्यासाठी, त्या सगळ्या समूहाप्रमाणे जाण्यासाठी आपल्याला मन मारून, आपल्या इच्छा मारून सुद्धा त्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे कधी कधी असं मी बघितलं, हे जरा आमच्या आधीच्या पिढीमध्ये जास्त होतं की तुला घर चालवायचं आहे, घर चालवण्यासाठी तुला आर्थिक गोष्टी मिळवणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये काय व्हायचं की भले तुला आर्ट्सला जाण्याची इच्छा आहे, म्हणजे हे मेल फिगर्सच्या बाबतीत सगळ्यात जास्त होताना दिसून आलं की तुला घर चालवायचं बाबा, सगळ्या घराची जबाबदारी तुझ्यावर आहे, तर तू काही या संगीत बिंगीत फंदामध्ये पडू नकोस किंवा आर्टिस्ट होण्याच्या फंदात पडू नकोस, तर एखादी कायम स्वरूपाची एखादी नोकरी धर जी तुला महिन्याच्या महिन्याला काही अमाऊंट घरामध्ये देईल, तुझं घराचं सौख्य किंवा एक स्थिरता येईल. या अनुषंगाने मग भलेही त्या व्यक्तीमध्ये कला असतील अंगी, तर ती व्यक्ती क्रिएटिव्ह असेल, पण कदाचित कधी कधी ती व्यक्ती कुठेतरी लॉजिस्टिकमध्ये अडकली आहे, कुठेतरी सायन्स मारून मुटकून करतेय, कारण की तिला तिचं घर चालवणं गरजेचं आहे, कुठेतरी बँकेचा जॉब करतेय. वास्तविक पाहता ती व्यक्ती कलाकार आहे. आणि असे बऱ्याच कलाकारांची उदाहरणं आपल्याला त्या काळामध्ये दिसून येतील. म्हणजे वपू काळे असतील किंवा आणखीन बरेच लेखक असतील की जे त्यांचे जे काही वाचनाचे प्रयोग असतील, नाटकांचे प्रयोग असतील, हे पार्ट टाइममध्ये करायचे, की जेव्हा बँकेची नोकरी एका बाजूला चालू आहे, ती तिथे त्यांनी सांगून ठेवलंय की हां बाबा मी असा असा कलाकार आहे, आणि त्यांची काहीतरी प्रसिद्धी सुरू झाली आहे, काही काही त्यांना अवॉर्ड्स मिळायला लागलेत, आणि मग एका बाजूला रेडिओवरती कुठेतरी आकाशवाणीवरती काम करतायत किंवा एका बाजूला कुठेतरी बँकेत काम करतायत. का तर माहिती नाही ह्या आपल्याला किती देऊ शकतील, पण मला माझं घर चालवण्यासाठी काही सर्टन अमाऊंट येणं गरजेचं आहे, तर तेही चालू राहील. हा त्यांनी बांधलेला मध्य आहे श्रेयस्कर आणि प्रेयस्करचा. पण सध्याच्या काळामध्ये हे श्रेयस्कर प्रेयस्करचं गणित किती बदललंय तुम्ही विचार करून बघा. इतक्या साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज समोर आहेत, इतक्या साऱ्या गोष्टीची मिक्स मॅच करिअर्स चालू आहेत की त्याच्यामधलं नक्की कोणतं घ्यावं आणि कोणतं आपल्याला सुटेबल आहे ह्याच्यामध्येच बऱ्याचशा आयुष्यातला काळ चाललाय असं मला बऱ्याचदा दिसून येतं. आता जेव्हा आम्ही करिअर गायडन्ससाठी बघतो किंवा असंच सहज 12वीच्या मुलांशी गप्पा मारताना जेव्हा मुलं समोर येतात आमच्या, तर माझ्याही काही भाचे आहेत किंवा काही असेच रिलेटिव्हची मुलं आहेत, जनरल बोलताना असं जाणवतं की एखादी व्यक्ती एखाद्या करिअरचा निवड करताना मला काय येतं ह्याच्यापेक्षा माझी मैत्रीण काय करते किंवा माझा मित्र काय करतो किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त पैसे मिळतात ह्या गोष्टींचा विचार करतात का, किंवा त्यांची स्ट्रॅटजी काय आहे या सगळ्या करिअरकडे बघण्याची, की साधारणपणे 40पर्यंत किंवा 35पर्यंत पैसे कमवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर लग्न आणि त्याच्यानंतर गोष्टी. म्हणजे हे सगळं चक्र किती बदलत चाललंय आणि त्याच्यामुळे येणाऱ्या शारीरिक व्याधी असतील, मानसिक व्याधी असतील, कुटुंब व्यवस्थेत झालेले बदल असतील, अशा सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या श्रेयस्कर प्रेयस्करच्या गोष्टीमध्ये अडकलेल्या आहेत. आणि त्याच्याबरोबर जी संस्कृती नावाने जे एक गणित असतं की जे खरं तर आपल्या आयुष्याचा मूळ धागा आहे, की ज्याच्यामुळे आपल्या भारताची एक वैशिष्ट्य आहे ती संस्कृती, ही कुठेतरी कमी पडतीये का, किंवा ही कुठेतरी मागं पडतीये का या सगळ्या धकाधकीच्या जीवनात? म्हणजे करायची इच्छा असून सुद्धा वेळ नाही असं काहीतरी होतं का, किंवा ते कटकटीचं वाटतं का, किंवा त्याच्या मागचं सायन्स न कळल्यामुळे हे कशासाठी करायचं टाइमपास चाललाय असंही काही वाटतं का? तर ह्या सगळ्या गोष्टींचा खरंच विचार करायची गरज आहे का? म्हणजे आता श्रावण चालू आहे तर श्रावणातल्या खूप साऱ्या गोष्टी ह्या सायन्सला धरून चाललेल्या असतात. म्हणजे चातुर्मास का पाळतात, तर शरीराची पाचनशक्ती कमी आहे, मग अशा वेळी जेवढं हलकं अन्न घेता येईल तेवढं हलकं अन्न घ्यावं. किंवा तुम्ही जेव्हा नॉनव्हेज खाता तेव्हा त्या नॉनव्हेजमधले लोकांचा त्या प्राण्यांचा सुद्धा प्रजनन काळ आहे, त्यांचे सुद्धा त्यावेळेला काही आजार येत असतात. मग ते आजार तुम्ही तेच त्यांनाच मारून जेव्हा खाता तेव्हा ते तुमच्या शरीरामध्ये ऑटोमॅटिकली येणार आहेत. जर का त्यांच्या प्रजनन काळामध्ये जर का ही मासेमारी असेल किंवा कोंबड्या असतील, जे काही नॉनव्हेजचे हे असतील, त्यांच्या प्रजनन काळामध्ये जर का त्यांना मारलं गेलं तर ती निसर्गाचा तोल जाईल ह्या अनुषंगाने सुद्धा हे चातुर्मास असतील, श्रावणातले काही व्रतवैकल्य असतील, किंवा त्याच काळामध्ये येणाऱ्या काही वनस्पती आहेत आणि त्या औषधी आहेत ज्याचं तुम्ही जेव्हा एखादं व्रत करता, हरतालिका असेल किंवा बाकीची जी व्रतं आहेत जी करता, त्यावेळेला त्याच काळात येणाऱ्या वनस्पती ह्या त्या कालावधीमध्ये तुम्हाला आवश्यक असणारे विटॅमिन्स, मिनरल्स, औषधं पुरवतात. मग त्या निमित्ताने, त्या पूजेच्या निमित्ताने तुम्ही त्या कराल, त्या 16 भाज्या कराल आणि त्या पोटात जातील. हेही काही सायन्स आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेलं आहे, जे आपण कदाचित कधी कधी फक्त रूढी परंपरांच्या नावाखाली बाजूला सारून जातो. ह्या बऱ्याचशा सायंटिफिक गोष्टी इतक्या बेमालूमपणे ह्या रूढी परंपरांमध्ये, या गोष्टींमध्ये मिसळलेल्या आहेत की त्या तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळत जातात, पण तुम्ही त्या तेवढ्या सजगतेने केल्या तर त्याच्यामध्ये परत शॉर्टकट आले तर मग त्या तेवढ्या प्रमाणात मिळतील का, हाही प्रश्न येतोच त्याच्यामध्ये. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा अजून एक महत्त्वाची गोष्ट येते की जेव्हा आपण एखादी गोष्ट करतोय तेव्हा ती किती मनापासून करतोय आणि किती दाखवण्यासाठी करतोय. म्हणजे आता आधीच्या काळी मंगळागौरीचे खेळ हे इव्हेंट नव्हते ना, ते का होते तर बायकांना बाहेर पडायला मिळायचं नाही आणि त्या निमित्ताने त्यांची फ्लेक्झिबिलिटी वाढायची, त्यांचे व्यायाम व्हायचा, वेगळा एकत्र वेळ त्यांना घालवायला मिळायचा, त्यांना नटायला मिळायचं, सगळ्या गोष्टी एकत्र केल्या जायच्या. त्या निमित्ताने ते वर्षभर प्रॅक्टिस करायचे त्या सगळ्या गोष्टींची आणि ते व्हायचं. आता त्याचं काय झालंय, आता इव्हेंट झालाय. ती जिची मंगळागौर असते ती मुलगी किती वेळा ह्या सगळ्या गोष्टी करू शकते. त्याच्याऐवजी मंगळागौरीचे ग्रुप येतात, ते खेळ सादर करतात आणि जातात. किती जणांना करता येतं ते? म्हणजे त्याचा हेतू काय आहे? तो हेतूच बाजूला राहिला. असं किती वेळा होतंय का आपल्या बाबतीत? आपण ती गोष्ट सत्यता त्यातली किंवा त्यातलं सायन्स समजून घेण्याचा प्रयत्न करतोय का? आणि हे फक्त एवढ्याच एका गोष्टीचा नाही बरं का, हे खूप साऱ्या गोष्टींच्या बाबतीत आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीला, एखाद्या व्यक्तीला फॉलो करताय, त्याचे विचार असतील, एखादा काय त्याला म्हणतात फॉलोअर्स जेव्हा आपण बघतो तेव्हा त्याच्यातली सत्यता, म्हणजे अगदी यूट्यूब चॅनलपासून सगळ्या गोष्टींमध्ये एखाद्या व्यक्तीचे विचार आपण आपले म्हणून जेव्हा फॉलो करतोय तेव्हा त्या व्यक्तीचे खरेपणा, त्या व्यक्तीची सत्यता, त्या गोष्टीमागची सत्यता आपण किती वेळा पडताळून बघतो की हे दिखावा किती आहे या गोष्टींमध्ये, याच्यामध्ये किती ढोंग आहे, हे किती वेळा तपासून बघायचा प्रयत्न करतो. आणि ते आपल्याला फक्त जाणवतंय आणि बाकीच्यांना जाणवत नाही म्हणून आपण ते मेंढ्यांसारखं एक मेंढी चालली की त्याच्या मागे आपण बुगू बुगू करत चालतोय का? आपण आपलं डोकं, आपले डोळे, आपला विवेक जागा ठेवून उत्तरं घेतोय का? ह्या गोष्टीचा विचार नक्की करायची गरज आहे. म्हणजे तो एक fomo मध्ये अडकतोय का की मला आत्ता अपडेट राहण्याची गरज आहे, या fomo अडकतोय का? आणि हे तर म्हणजे fomo प्रकरण तर स्क्रीनच्या बाबतीत इतकं झालेलं आहे की स्क्रीन ॲडिक्शनमध्ये अगदी म्हणजे परवा मी माझ्या मुलाला दवाखान्यात घेऊन गेले होते आणि किती 6-7 महिन्याचं, फार तर फार 1 वर्षाचं बाळ असेल, दात येत आहेत छोटे छोटे आणि ते आईला स्क्रीन दाखवण्यासाठी मारतंय आणि ते स्क्रीन लावल्यावरती गप्प बसतंय आणि त्याच्यातनं चुकून बोट इकडचं तिकडं दाबलं गेल्यावरती ते रडून तिला सांगतंय की आई हे बघ, आणि आईला ढिम्म पडलेलं नाहीये. हे बघून मला असं झालं की अगं बाई जरा डोळे उघडे ठेवून बघ ना, तुझ्या त्या वैतागलेल्या सिच्युएशन मधनं बाहेर ये आणि त्या मुलाला खेळव, दे थोडासा वेळ. आयुष्यात ही फेज परत येणार नाही. ते मूल एकदा मोठं झाल्यावरती परत तुझ्या अंगाखांद्यावर खेळायलाही येणार नाही. हे जे तुझं फ्रस्ट्रेशन सॉर्ट ऑफ आहे ना की मला 2 मुलांचं बघावं लागतंय, नव्हता घ्यायचाच चान्स.
नको होतंच या फ्रस्ट्रेशनमध्ये येतंय ना फ्रस्ट्रेशन, पण त्या फ्रस्ट्रेशनला काहीतरी चॅनल आउट करा. त्यात बाळाचा काय दोष या सगळ्यामध्ये? तुम्ही त्याच्या हातात ते खेळणं दिलंय, ते खेळणं खेळतंय, पण त्यांनी त्याच्या डोळ्यावरती होणारा परिणाम, त्याच्या बुद्धीवरती होणारा परिणाम, त्याच्या वाचेवरती म्हणजे वागण्या बोलण्यावरती, त्याच्या स्पीच डेव्हलपमेंटवरती, सगळ्या गोष्टींवरती परिणाम होणार आहेत. आणि याचा भान आपल्याला किती आहे? त्यांची फिजिकल फिटनेस कुठल्या कुठे जातोय, त्यांचं जेवणाचं ते काय खातात हे त्यांना कळत नाही. ADHD, autism, visual autism ह्या सगळ्या गोष्टी का वाढत आहेत? तर तुम्ही एवढ्या लहान वयामध्ये स्क्रीन त्यांना इंट्रोड्यूस करतात. मग ती फक्त मोबाईल नाहीये, मग ती कम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल, TV असेल, मोबाईल असेल. अर्थात करोनामध्ये काही ना काही कारणांनी त्यांची शाळा ही स्क्रीनवरती आपल्याला शिफ्ट करावी लागली, पण तेव्हापासून सुद्धा त्याला सुद्धा खूप वर्ष झाली ना. आपण आपल्या मुलांना ती लागलेली सवय किंवा त्या गोष्टी ह्या आपल्याला सुद्धा अडिक्ट झालेल्या आहेत. आपण त्यातनं किती वेळा बाहेर पडतोय, आपण आपल्या अंगी असणाऱ्या काही गोष्टींना किती वेळा चान्स देतो, आपण किती वेळा बाहेर जातोय नुसतेच फिरायला, ज्याच्यामध्ये आपण मोबाईल बघत नाही, आपण एकमेकांशी संवाद साधतोय, शेजारी बसून पुस्तक वाचतोय, शेजारी बसून गोष्टी वाचून दाखवतोय, नुसतं बसून निसर्गात काय चालू आहे हे ऐकून घेतोय. समोरच्याचं म्हणणं कान, डोळे, डोकं एकत्रपणे उघडे ठेवून ऐकून घेतोय. या गोष्टी किती वेळा करतोय जे आपण कदाचित याआधी करत होतो. विचार करायची गरज आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये सध्या तुम्ही कुठल्याही कार्यक्रमात गेलात तर तुमच्या हातात तुम्हाला काय चित्र दिसतं बघा बघू. दोन शेजारी शेजारी रिलेटिव्ह जरी बसलेले असतील तरी ते मोबाईलवरती बघत असतात. एकमेकांचे बोलणंही जड झालंय, त्यांची चौकशीही जड. तुम्ही व्हॉट्सअप स्टेटस बघा, व्हॉट्सअप स्टेटसवरती एका नंतर एक नुसते मेसेज असतील, पण शेजारी समोरासमोर आल्यावरती काय बोलायचं हा प्रश्न पडावा. आपल्याला खरंच तो मोबाईल, खरंच ती स्क्रीन एवढी गरजेची वाटते का, की या FOMO मध्ये अडकणं एवढं गरजेचं वाटतं का, की आपल्या समोर आलेल्या माणसाला लागलंय त्याची चौकशी करायचं सोडून त्याचा फोटो काढून व्हॉट्सअपवरती टाकणं की इथे हे असं असं झालं मी त्याला कशी मदत केली, हे गरजेचं वाटतं. एवढी संवेदनशीलता आपली गायब होत चालली आहे का, की आपण त्या व्यक्तीला शेजारी बसून चौकशी करू शकत नाही, शेजारी बसून शेजारच्या बसलेल्या माणसाला बोलू शकत नाही. खरंच विचार करायची गोष्ट आहे. आणि हे सगळं म्हणजे ही जी वायफळ बडबड आहे ना, म्हणजे हे म्हणजे ह्या श्लोकामधला हा जो मेन हा जो कळीचा मुद्दा आहे ना की न बोले मना राघवे विण काही, जना वावगे बोलता सुख नाही, म्हणजे ह्या सगळ्या वायफळ गोष्टींमध्ये खरंच काय तथ्य आहे? मग त्यापेक्षा ते रामनाम, म्हणजे त्यापेक्षाही नाही, ते रामनाम जप मनात असेल तर कदाचित ही मनाला शांतता मिळेल का? ह्यातलं चांगलं काय वाईट काय ह्याच्यातले आपल्याला भेद करणं शक्य आहे का? या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा हा आपल्याला कदाचित जेव्हा डोळ्यात हे अंजन पडतं तेव्हा आपल्याला कदाचित जाणवायला लागतं की माझा वेळ कुठे कुठे वाया जातोय, आत्तापर्यंत मी किती गोष्टी ठरवल्या आणि किती गोष्टी या पूर्ण केल्या. माझं गोल मी दर वर्षाला ठरवतो का? त्या त्याप्रमाणे मी माझ्या गोष्टींचं अनालिसिस करतो का? मग स्वतःचं अनालिसिस करताना माझी फिजिकल फिटनेस असेल, माझी मेंटल हेल्थ असेल, माझ्याकडे असणारे स्किल सेट असतील किंवा माझी सोशल लाईफ असेल, माझी बिहेवियरल लाईफ असेल, माझे फायनान्शियल गोष्टी असतील, ह्या सगळ्याचा मी दर वर्षाच्या सुरुवातीला किंवा शेवटाला आढावा घेतो का? त्यातल्या ठरवलेल्या गोष्टी मी किती प्रमाणात पूर्ण करू शकलो याचा मी विचार करतो का? आणि जर का करू शकत नसेल, त्या गोष्टी काही कारणाने पूर्ण झाल्या नसतील तर त्याचा अनालिसिस करतो का? आणि त्यातले कोणते गोल हे माझ्या कपॅसिटीजना किंवा मी ठरवले त्याच्याप्रमाणे अनुरूप होते आणि कोणते गोल हे असेच प्रेयस्कर होते याचा मी विचार करतोय का? आणि त्याप्रमाणे माझ्या या उद्दिष्टांमध्ये मी बदल करतोय का? त्याच्यासाठी मी काही ना काहीतरी स्टेप्स करतोय का? हा महत्वाचा मुद्दा आहे. त्या स्टेप्स म्हणजे आपण जे नवीन वर्षाचा संकल्प करतो ना की या वर्षी मी काय सलग चालणार आहे, पण ती माझी कपॅसिटी आहे का? मी जर का कधीच एकदाही उठून केलं नसेल तर मी 100 सूर्यनमस्काराचं टार्गेट ॲट अ टाइम नाही पूर्ण करू शकणार आहे. त्यांना मी हळूहळू छोट्या छोट्या टार्गेट्समध्ये डिवाइड करतोय का? आणि त्याच्यासाठी मी स्वतःला मोटिवेट ठेवण्यासाठी काय करतोय त्याच्यासोबत? म्हणजे ज्याला एक रिवॉर्ड म्हणतात ना की बिहेवियरल रिवॉर्ड, बिहेवियरल कॉन्ट्रॅक्ट आपण करतो का स्वतःसोबत की हां तू आज ह्या महिन्याचं आपलं टार्गेट काय, ह्या महिन्यामध्ये आपल्याला 5 सूर्यनमस्कार घालायचे आणि ती हळूहळू आपली लय धरून व्यवस्थित 5 सूर्यनमस्कार घालणे. काय महिन्याच्या शेवटी आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित 5 सूर्यनमस्कार आणि काय डाएटमधले या 4 गोष्टींचे फॉलो करून 1 किलो वजन कमी होणं, हे माझं या महिन्याचं टार्गेट आहे. ते केल्यावरती मी मला स्वतःला शाबासकी म्हणून काय देणार आहे? अशा पद्धतीने आपण स्वतःच्या गोल्सकडे बघतो का? एवढ्या शॉर्ट लेवलपर्यंत, एवढ्या छोट्या छोट्या प्रमाणापर्यंत पर्यंत आपण त्याला कमी करू शकलोय का, आणि ते आपण तेवढ्याच संयमाने, तेवढ्याच निष्ठेने पूर्ण करतोय का? आणि त्याचा आढावा आपण जर का वर्षाच्या शेवटी घेत असू तर कदाचित आपल्या लक्षात येतंय की आपण जे म्हणतोय ते आपण करू शकतोय. आणि ह्या सगळ्यासोबत ना तुम्हाला तिथे श्रद्धा असणं गरजेचं आहे बरं का. श्रद्धा म्हणजे असं नाही की त्याचा काय फायदा अशा अँगलने नाही. म्हणजे तुम्ही जर का बघितलं असेल तर डॉक्टरचं औषध केव्हा लागू होतो? जेव्हा तुम्हाला त्या माणसावरती विश्वास बसतो की हा बाबा, हा माणसाचं औषध मला 100% लागू होणार आहे. जेव्हा त्या व्यक्तीबद्दल आपल्याला कन्व्हिन्स वाटतो ना, आपण कन्व्हिन्स होतो की हा ह्या माणसाच्या औषधाने मला फरक पडतो बाबा, तेव्हा त्या माणसाकडे गेल्यावरतीच निम्मा आपला औषध, निम्मा आजार बरा झालेला असतो. कारण की आपल्याला मनातून ती शांतता मिळालेली असते की हा हा माणूस मला बरं करणार आहे. तसंच तुम्ही जी गोष्ट, जे गोल ठरवले आहे ते गोल तुमच्या हिताचे असले तर तुम्हाला ती श्रद्धा मनामध्ये एक तो विश्वास निर्माण होतो की हा ह्या स्टेप्स 10 घेतल्यावरती 100% मी माझ्या गोलपर्यंत पोहोचणार आहे. तर असे आपण करतोय का? आणि जेव्हा रामदास स्वामी आधीच म्हणलं तसं की ही घडीघडीने हा काळ पुढे पुढे जातोय हो, हे आयुष्य परत गेलेला क्षण परत फिरून नाही येणार आहे. आणि तेव्हा आपल्याला हे म्हणता नाही येणार आहे की मी माझ्या स्वतःचे पोटेन्शियल डेव्हलप करण्यासाठी मी काहीच करू शकलो नाही. आणि ते वेळ गेल्यानंतर जेव्हा लक्षात येतं तेव्हा आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा आपली ना फिजिकल कपॅसिटी असते ना मेंटल हेल्थ गेलेली असते. ज्या ह्याची योग्य वेळ ही अशी नाही, पण ज्या क्षणी तुमच्या ही गोष्ट लक्षात येते त्या क्षणापासून ती गोष्ट सुरू करणं, त्याला प्रायोरिटायझेशन करणं हे तेवढीच गरजेचं आहे. आणि त्यानुसार योग्य ते निर्णय घेणं हे गरजेचं आहे. आणि विचार करा आता, अर्थात इथे तुम्ही खरंच विचार करायची गरज आहे की अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या कोणत्या संधी होत्या कदाचित आपल्याकडे येऊन गेल्या होत्या पण आपण त्यांना जस्ट इग्नोर केलं आणि त्या कदाचित आत्ता आपल्याला पुन्हा थोड्या प्रमाणात का होईना सुरू करता येईल का, की ज्या मला आंतरिक आनंद देतात, ज्याच्यासाठी मला कुठलीही स्क्रीन बघायची गरज नाही किंवा ज्याच्यासाठी मला दुसऱ्या कुणावरतीही अवलंबून राहण्याची गरज नाहीये, जे माझ्या सुखाच्या आहेत, माझ्या मदतीच्या आहेत आणि माझ्या प्रगतीसाठी गरजेच्या आहेत. मग त्या कदाचित माझा फायनान्शियल गोष्टींमधल्या खर्चाच्या गोष्टींवरती आवळ घालणं असेल, त्याच्यावरती थोडासा संयम आणणं असेल, त्याच्यामध्ये प्रायोरिटायझेशन करणं असेल की आत्ता या वर्षामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टींमध्ये करायची गरज आहे, मग तो आपल्या लहान मुलांपर्यंत सुद्धा पोहोचवणं असेल की ह्याच्यातल्या कोणत्या गोष्टी आपल्याला खरंच गरजेच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी या तुझ्याकडे नाही आहेत पण त्यांनी काही फरक पडणार नाही असल्या नसल्याने, त्या इतरांकडे आहेत तर असू देत. म्हणजे श्रेयस्कर प्रेयस्करचा फरक मुलांपर्यंत पोहोचवता कसा येईल ह्याचाही थोडासा विचार करायची गरज आहे.
तर जसं रामदास स्वामी म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टीत देहांती तुला कोण सोडवू शकतं, तर कदाचित हे सश्रद्धेने घेतलेलं रामनाम, सश्रद्धेने केलेलं तुझं काम हेच तुला ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायला मदत करू शकतं. आणि कोणत्याही गोष्टीवरती म्हणजे कोणावरती जेव्हा आपण म्हणतो की श्रद्धा असावी, विश्वास असावी, तर दृढ असावा, पण त्याची अंधश्रद्धा बनू नये किंवा त्याची अंधश्रद्धा बनवून देऊ नका की एखादी व्यक्ती म्हणते तर त्याची पारख न करता आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. आणि अंधश्रद्धेने कोणत्या कोणत्या गोष्टी चालतात ह्याच्यासाठी आपल्याला बरीच उदाहरणं आपण बघितलेली आहेत. म्हणजे बरेचसे भोंदू बाबा, फकीर बिकीर हे बरेच असेच असतात. पण मला कोणाचं नावही घ्यायचं नाही, मला कोणाचे असे स्पेसिफिकेशन करायचं नाहीत, पण आपण असे बरेच जण बघतो की खरंच त्याचं आपण कधी पारखून नाही बघितलेलं किंवा त्याचा आपण मागचा इतिहास नाही बघितलेला. आणि ती पारख कशी होईल, तर श्रद्धेने एखादी गोष्ट करणं आणि अंधश्रद्धेने एखादी गोष्ट करणं याच्यामध्ये फरक पडतो. आणि तो फरक करायला शिकणं हेच ह्या सगळ्या गोष्टींचं विवेक जागा ठेवून एखाद्या गोष्टीचा निर्णय घेता येणं हेच या सगळ्या पॉडकास्टच्या मागचं खरं तर कारण आहे असं आपल्याला म्हणता येईल. तुम्हीही विचार करा आणि सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणत्या कोणत्या गोष्टी या श्रेयस्कर प्रेयस्करमध्ये तुम्ही करता आणि कोणत्या गोष्टी तुम्ही गोल सेट करून करता आणि कोणत्या गोष्टींचं सेट करणार आहात ह्या पॉडकास्ट ऐकल्यानंतर, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला असं वाटतात की हा ह्या गोष्टी आपल्याला मुलांपर्यंत रुजवण्याची गरज आहे श्रेयस्कर प्रेयस्करमधल्या, तर आणि ते कशा रुजवता येतील हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पॉडकास्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.